श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. अध्याय 10, ज्ञानेश्वरी अध्याय 10वा, श्लोक 1 ते 20, ओव्या 1 ते 220. विभूती योग. श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, अर्जुना, आता जे मी तुला अत्यंत उत्तम परब्रह्म सांगणार आहे ते तू अंतःकरणपूर्वक ऐक, कारण मीच जगाचा विश्व, संपूर्ण विश्व मीच आहे. मला जाणण्यास कोणीच समर्थ नाही. पण एखाद्याने जर जो पंचमहाभूतांना जिंकतो आणि तो मग मात्र मला या संपूर्ण जगाचा मी स्वामी आहे हे तो आत्मप्रकाशात त्याला दिसतं. तर मीच माझ्यामुळे सप्तर्षी आणि चार म्हणून निर्माण झालेले आहेत आणि पुढे संपूर्ण जीवसृष्टी माझ्यामुळेच निर्माण झाली असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगत आहे. माझ्याच विभूतींनी सर्व जग व्यापलेले आहे. ब्रह्मदेवापासून तर मुंगीपर्यंत सर्व मीच आहे. या ज्ञानाचा उदय होऊन अभेद दृष्टीने जो माझे भजन करतो त्याचा मला छंद लागतो. माझा सर्व विश्वासी संबंध जाणून खऱ्या उत्कंठेने व प्रेमाने देश, काल आणि वर्तमान हे मीच आहे असे समजून निजज्ञानी दृष्टीसमोर दिसणारा प्रत्येक प्राणी भगवंत समजून जो राहतात त्याच्या ठाई त्याला एकंदरीत तो मला अतिशय प्रिय असतो. नमो विशदबोधविनंदा विदारविंद प्रबोधा परम पर पराप्रमेय मदाभिलासिया. नमो संसार तमसूर्या अपरिमित परमवीर्या तरुण तरतुर्या लालन लीला. नमो जगदखिल पालना मंगळमणी निधाना सज्जनवन चंदना आराध्यलिंगा. भूय एव महाबाहो शृणु मे परमं वच यतेऽहं प्रीयमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. आम्ही मागील जे निरूपण केले ते तुझे अवधानाची पाहिले तव टाचे नवे भले पुरते आहे. घटी थोडेसे उदक घातिले तेने न गळे तरी वरिता भरीजे. ऐसा पसरोनी पाहिलासे तव परिसविजे ऐसेची होतसे. बुद्धिज्ञानं सम्मोह क्षमा सत्यं दश शम सुखं दुःखं भावो भावो भयं चाभयमेव च. अहिंसा समता तुष्टिस्तपो दानं यशो यश भवन्ति भावा भूतानां मत एव पृथग्विधा. तेथे प्रथम जाण बुद्धी मग ज्ञान जे निरवधी. असमोह सहनसिद्धी क्षमा सत्य मग शम दम दोन्ही सुख दुःख वर्ते जे जणी अर्जुना भाव भाव मानी भावाजी माझी.
महर्षयः सप्त पूर्वे चत्वारो मनवस्तथा. यद्भावा मानसा जाता येषां लोक इमाः प्रजा. तरी अघवाची गुणी वृद्धी जे महर्षी माझी प्रबुद्ध. कश्यपादि प्रसिद्ध सप्तऋषी आणिकही सांगतील जे का 14 अतुल मुद्गल स्वायंभुव मुख्य वडील चारू मनु. ऐसे हे 11 माझ्या मनी जाहले धनुर्धरा सृष्टीचिया व्यापारा लागोनिया. देश काळ वर्तमान अवघे मजसी करुनी अभिन्न जैसा वायू होऊन गगन गगनीची विचरे. परं ब्रह्म परं धाम पवित्रं परमं भवान्. पुरुषं शाश्वतं दिव्यमादिदेवमजं विभुम्. ऐसी होसी गा तू परब्रह्म जे या महाभूतां विसवते धाम. पवित्र तू परम जगन्नाथ तू परमदैवत तीही देवा. तू पुरुष जी पंचविसावा दिव्य तू प्रकृतिभावा पैलीकडील. स्वयमेवात्मनात्मानं वेत्ता त्वं पुरुषोत्तम. भूतभावन भूतेश देवदेव जगत्पते. येथ आपुले वाढवपण जैसे आपणाची जाणिले आकाशे कामी येथुली घनवट ऐसे पृथ्वीची जाणे तैसे आपुलिया सर्व शक्ती तुझ तूची जाणसी लक्ष्मीपती. एरवा वेदादिक मती मिरविती वाया. हन्त ते कथयिष्यामि दिव्याः ह्यात्मविभूतयः. प्राधान्यतः कुरुश्रेष्ठ नास्त्यन्तो विस्तरस्य मे. मी पितामहाचा पिता हे आठविताही नाठवे चित्ता. की म्हणतसे वा पांडुसुता भले केले अर्जुना तेव्हा येथ म्हणे येथ काही आम्हा विस्मय करावया कारण नाही. आगे तो लेकरू काही नव्हेची नंदावे. अहमात्मा गुडाकेश सर्वभूताशयस्थितः. अहमादिश्च मध्यश्च भूतानामन्त एव च. ऐके कुटिलालक मस्तका धनुर्वेद त्र्यंबका. मी आत्मा असे एकेका भूतमात्राच्या ठायी. अर्थात अर्जुना, जो स्वतःला जिंकून आपले अंतःकरण शुद्ध करतो तोच मला जाणतो. ज्याप्रमाणे आग लागलेल्या चंदनाच्या वृक्षाला वेढा घालून असलेले साप सोडून जातात, त्याप्रमाणे मला जो ओळखतो तो संकल्पाकडून टाकला जातो. मला अज अनादी लोक महेश्वर या रूपाने कसे जाणावे असे जर तुझे चित्त कल्पना करीत असेल तर माझ्याकडून झालेले विकार कसे आहेत ते तू ऐक.
प्रकाश आणि अंधकार हे जसे सूर्यामुळे असतात, सूर्योदय झाला असता प्रकाश आणि अस्त झाला असता अंधार दिसतो. मनुष्याचे सुदैव असेल तर ज्ञान होते आणि दुर्दैव असेल तर मात्र होणार नाही. कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वसिष्ठ हे 7 सप्तर्षी, 14 मनूपैकी स्वयंभू आदी करून मुख्य मूळ जे 4 मनू, अर्जुना, सृष्टीची घडामोड चालावी म्हणून हे 11 जण माझ्या मनापासून उत्पन्न झाले. जेव्हा या चतुर्दश लोकांची व्यवस्था झाली नव्हती, जेव्हा या त्रैलोक्याची काहीच घडामोडी झाली नव्हती, महाभूतांचे समुदाय उपयोगी आले नव्हते, तेव्हा वरील अजाकरण निर्माण झाले. या अजाकरणांनी भूः, भुवः, स्वः, महा, जनः, तपः, सत्यम असे मुख्य 7 लोक निर्माण केले आणि त्या त्या लोकात त्यांनी त्या त्या लोकांचे द्रष्टे म्हणून, नेते म्हणून इंद्रादिक देवजन मांडून ठेवले. म्हणून कश्यपादी 11 जण हे राजे आहेत. इंद्र, अग्नी, यम, वरुण, नैऋती, वायू, कुबेर, ईशान हे अष्टलोकपाळ पण निर्माण केले. या लोकपाळांनी अनेक प्रकारच्या स्वर्गादी लोकांचीही रचना केली आणि त्या लोकांपासून ही सर्व प्रजा निर्माण झाली. ब्रह्मदेवापासून मुंगीपर्यंत माझाच सारा विस्तार आहे. जो माझे भजन करतो त्याच्या भजनात मी प्रवेश करतो. बाग सापडली की त्यातील फुले जशी आपोआप सापडतात, त्याप्रमाणे काही विभूती जाणल्या की विश्व जाणल्यासारखे आहे. आकाशासारखी अमर्याद वस्तूही माझ्यामध्ये लपून बसते, इतका मी व्यापक आहे. प्रत्येक भूतांच्या ठिकाणी आत्म्याच्या रूपाने आहे. भूतांच्या बाहेरच्या बाजूने माझीच ब्रह्मरूपाची गवसणी आहे. प्राणीमात्र भूतांचा आरंभ, शेवट आणि मध्य मीच आहे. इथं ओव्या संपलेल्या आहे. पुढील भागात पुढील ओव्या बघूया. आता विराम घेते. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.